बीडमध्ये मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीसाठी केंद्र सरकारचे आदेश. केंद्र सरकारनं बीडमध्ये मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या स्थापनेबाबत आदेश जारी केलेत. यामुळे स्थानिक शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. रत्नागिरीमध्ये शेतकऱ्यांचे आमरण उपोषण, मुंबई गोवा महामार्गाच्या दुरावस्थेविरुद्ध आंदोलन. रत्नागिरी जिल्ह्यातील आंबा बागायतदारांनी मुंबई गोवा महामार्गाच्या दुरावस्थेविरुद्ध आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे लक्ष देण्याची त्यांनी गरज व्यक्त केली आहे. नागपूर वनविभागाच्या वाहनांवर ग्रामस्थांचा हल्ला, वाघाच्या हल्ल्यानंतर आक्रमकता. नागपूरमध्ये ग्रामस्थांनी वनविभागाच्या वाहनांवर हल्ला केला. या हल्ल्याचं कारण वाघाच्या हल्ल्यात एका महिलेचा मृत्यू झालेला आहे, त्यामुळे रोष येऊन हा प्रकार घडलाय. पालघरमध्ये आदिवासींच्या मूलभूत प्रश्नांसाठी कष्टकरी संघटनेचा घेराव. पालघरच्या जिल्हाधिकारी कार्यालयाला कष्टकरी संघटनेनं घेराव घातलाय, ज्यामध्ये आदिवासींच्या मूलभूत प्रश्नांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करण्यात आलाय. सांगलीत 1.5 वर्षाच्या बालकावर भटक्या कुत्र्यानं हल्ला केलाय आणि यामध्ये तो जखमी झालाय. नागरिकांनी महापालिकेला भटक्या कुत्र्यांच्या समस्येकडे लक्ष देण्याची यामध्ये मागणी केली आहे. नाशिक रुग्णालयात खोट्या पत्रकारावर बोगस भरतीचा प्रकार, तपास सुरू. नाशिक जिल्हा रुग्णालयात खोट्या पत्रकारांवर बोगस भरतीचा प्रकार उघडकीस आलेला आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. नाशिक रुग्णालयात मयत महिलेच्या गळ्यातील सोन्याची चोरी. नाशिकच्या रुग्णालयात मयत महिलेच्या गळ्यातील सोन्याची चोरी झालेली आहे. ही अतिशय वाईट गोष्ट आहे असं म्हणत आता आरोग्य कर्मचाऱ्यांचा सुद्धा संदिग्धतेचा तपास सुरू आहे. कोल्हापुरात गावगुंडांनी पोलिसांवर दगडफेक केली आहे. दोन्ही अल्पवयीन गुंडांना ताब्यात घेतलंय. कोल्हापुरामध्ये गावगुंडांनी पोलिसांवर दगडफेक केली. यामध्ये दोन अल्पवयीन गुंडांना मुलांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. रोहित पवार यांचा दिल्लीतील उपमुख्यमंत्री महेश सिसोदिया सोबत अहमदनगरमध्ये कार्यक्रम. अहमदनगरमध्ये रोहित पवार यांचा उपमुख्यमंत्री महेश सिसोदिया यांच्यासमवेत कार्यक्रम. यामध्ये विविध मुद्द्यांवर चर्चा. जळगावमध्ये रुपाली चाकणकर यांचा गुलाबी रिक्षात प्रवास, महिलांचे अनुभव जाणून घेणे महत्त्वाचं. जळगावमध्ये रुपाली चाकणकर यांनी गुलाबी रिक्षात प्रवास करून महिलांचे अनुभव जाणून घेतले, ज्यामुळे महिला सुरक्षिततेच्या मुद्द्यावर चर्चा झाली.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.